शिवथर घळीच्या समर्थ रामदास स्वामीच्या आश्रमात एक शेतकरी धावत आला. चेहरा लाल, रागाने तावा तावाने.
स्वामी, शेजाऱ्यानं माझ्या बांधावर नांगर घालून जमीन कापली. आता मी त्याला धडा शिकवतो.
बाळा, तू खूप राग रागात आहेस. राग म्हणजे आगीतलं लोखंड. राग संकटांना आमंत्रण देतो. राग आला की माणूस प्रथम स्वतःचं नुकसान करतो. तू थोडा शांत हो.
पण स्वामी, तोच चुकीचा आहे. मी शांत राहिलो तर लोक मला कमकुवत समजतील.
स्वामींच पूर्ण ऐकून न घेताच रागानेच शेजाऱ्याकडे गेला. वाद वाढला आणि हाणामारीत शेजाऱ्याचा मृत्यू झाला. काही वेळानंतर शेतकऱ्याचा राग शांत झाला. पश्चात्तापाने तो पुन्हा स्वामींकडे आला. स्वामींना सर्व घटना सांगितली व म्हणाला,
स्वामी, मी पश्चातापाच्या आगीत जळतो आहे. माझ्यावर कृपा करा.
बाळा, ज्याचं स्वतःवर नियंत्रण आहे तोच खरा बलवान. तुझ्या रागानं संकटांना आमंत्रण दिलं आहे. मिळणाऱ्या शिक्षेसाठी तयार राहा. पण नेहमी लक्षात ठेव, धनुष्यातून सुटलेला बाण, तोंडातून गेलेले शब्द आणि घडलेली घटना परत घेता येत नाही.